की शिवसेना म्हटल्यानंतर हिंदुत्व योगाने आलंच, पण तरी देखील मुस्लिम समाज आपल्यासोबत मोठ्या संख्येने आलेला आहे याचा मला आनंद आहे, नक्कीच आनंद आहे. आता काही जण म्हणतील ज्यांच्या पोटात दुखतं, दुखलंच पाहिजे, दुखायलाच पाहिजे, ते म्हणतील आणि हिंदुत्व सोडलं का? अजिबात नाही, बरोबर आहे. कारण शिवसेना प्रमुखांनी जे मला शिकवलेलं, माझ्या आजोबांनी शिकवलेलं ते मी हिंदुत्व मानतो. या गोमूत्रधाऱ्यांचं हिंदुत्व मला मान्य नाही. आणि जे शिवसेना प्रमुख सांगायचे, कधी पण मी भाषणातली वाक्य काढून दाखवू शकतो की कधीही शिवसेना प्रमुख सामान्य मुस्लिम समाजाबद्दल एक अपशब्द सुद्धा बोललेले नाही. ते नेहमी बोलले ते अतिरेक्यांविरुद्ध आणि देशद्रोह्यांबद्दल बोललेले आहेत. आणि माझं पुढचं भाषण सुरू करण्याच्या आधी मी काल एका सभेत बोललो होतो आणि दसरा मेळाव्यात बोललो होतो, संभाजीनगरला बोललो होतो, ते पुन्हा एकदा स्पष्ट करून सांगतो, कारण तो एक शब्द घेऊन हे जे पोटावळे आहेत ना त्यांनी सुरुवात केली, यांना बघा कोणाचं प्रेम आलंय. होय, मला मी जे सांगणार त्याचं प्रेम आहेच. आणि ते उदाहरण म्हणजे औरंगजेबाचं. तुम्ही कालचं माझं माझं भाषण ऐकलं असाल, चॅनलवाल्यांनी ते दाखवलेलं आहे. तुमच्याही मनात प्रश्न आला असेल की अरे हा बाळासाहेबांचा मुलगा एकदम औरंगजेबाचं कौतुक करायला लागला. ते कोणता औरंगजेब? जो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यावरती चालून आला होता तो औरंगजेब नाही, तर काश्मीरमध्ये आपल्या सैन्यातून आपल्या देशासाठी अतिरेक्यांशी जो लढला आणि सुट्टी असताना तो परत चालला, तो घरी जात होता, मधल्या रस्त्यातून त्याचं अपहरण केलं गेलं, अतिरेक्यांनी अपहरण केलं, पाकड्यांनी अपहरण केलं आणि त्याला हालहाल करून मारला. कोण होता औरंगजेब? मुसलमान होता. कोणासाठी लढला? आपल्या देशासाठी लढला. आणि नुसता लढला नाही तर त्याला अतिरेक्यांनी हालहाल करून मारला, छळ करून मारला. मग तो औरंगजेब मुसलमान असला तरी माझ्या आपल्या देशासाठी ज्यांनी बलिदान केलं तो आपला मानायचं नाही, मानायचं नाही. आणि हेच तर आमचं हिंदुत्व आहे. आमचं हिंदुत्व हे देवळात घंटा बडवणारं नाही आहे, अतिरेक्यांना ठोकणार आहे. आणि अतिरेक्याने हा नाही विचार केला की अरे हा औरंगजेब आहे, आपल्याच धर्माचा आहे, सोडला नाही त्याला. तू भारत हिंदुस्थानच्या बाजूने लढलास, हिंदुस्थानच्या बाजूने लढलास, तू मुसलमान असलास तरी आम्हाला शत्रू आहेस, आणि त्यांनी त्याला मारला. तो औरंगजेब तो मी माझा म्हणतोय. काय माझं चुकतंय? अत्यंत स्पष्ट आहे, आहे ना? मी जे बोललो आता मगाशी भास्कररावांनी तुम्हाला आव्हान केलं, गीते साहेबांनी केलं, तुम्ही जोरात हो केलं. मी बोललोय ते तुम्हाला पटते की नाही पटते, एकदा हो की नाही सांगा.
मग ही आमची स्वच्छ भूमिका आहे.